बांगलादेशातील हिंदूवरील अत्याचारांच्या निषेधार्थ छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सकल हिंदू समाजाने काढला विराट मोर्चा. बांगलादेशामध्ये हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात आज वाशिममध्ये सकल मराठा हिंदू समाजाच्या वतीने विराट मोर्चा काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरू झालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चात हिंदू संघटना आणि सामाजिक संघटना, महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. यावेळी मोर्चेकऱ्यांनी हिंदू समाजावरील अत्याचार बंद करा अशा जोरदार घोषणा दिल्या आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले.